निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करताय राहण्याची चिंता? देवगड येथील Swami Residency AC non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 9421145424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. सिंधुदुर्ग जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने. गेल्या 2 वर्षापासून देवगड जामसंडे शहरातील नागरिकांना अनेक समस्यांना तोंड द्यावे लागत आहे. शहरातील नागरिकांना भेडसावणाऱ्या समस्या आमदार नितेश राणे यांच्या माध्यमातून सोडवण्यासाठी प्रयत्न करणार असून शहरातील कचरा प्रश्न अतिशय गंभीर झाला आहे. नगरपंचायत परिसरात दुर्गंधीचे साम्राज्य निर्माण झाले आहे. येत्या 8 दिवसात नगरपंचायत परिसरातील कचरा उचलून त्याची योग्य प्रकारे विल्हेवाट लावणार असल्याचे भाजपा गटनेते शरद ठुकरुल, माजी नगराध्यक्ष योगेश चांदोस्कर यांनी सांगितले. यावेळी नगरसेवक प्रणाली माने, वृषाली पाटकर, VC Khadapkar, Tanvi Chandoskar, माजी नगराध्यक्ष योगेश चांदोस्कर, माजी उपनगराध्यक्ष उमेश कणेरकर, शहराध्यक्ष दयानंद पाटील, योगेश पाटकर, ज्ञानेश्वर खवळे आदी भाजप पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी पत्रकार परिषदेत गटनेते शरद ठुकरुल नेमकं काय म्हणाले ते पाहूया.
स्वच्छतेसंदर्भात आहे. जो मागे आम्ही 15 दिवसापूर्वी नगरपंचायतीमध्ये भाजपचे नगरसेवक आणि पदाधिकारी यांनी जो स्वच्छतेविषयी आवाज उठवला होता, त्या संदर्भात आजही त्यांनी आमचा पहिल्यापासून असा आरोप होता की हे पूर्ण अपयशी ठरलेले आहे, ते आज सिद्ध झालेले आहे. आज नगरपंचायतीच्या आवारात पूर्ण कचरा ठेवून त्यांनी संपूर्ण देवगडवासियांची अवहेलना केलेली आहे. या संदर्भात आम्ही तो आपले समीर पेडणेकर ओमटेक असोसिएशनचे यांच्यामार्फत आणि त्यांच्या टीम मार्फत आणि आम्ही भाजप नगरसेवक आणि भाजप पदाधिकारी यांच्यामार्फत आम्ही तो आता 4-5 दिवसामध्ये पूर्ण आवार साफ स्वच्छता करून घेण्याची जबाबदारी आम्ही स्वीकारत आहोत. हे करत असताना देवगड जामसंडे ज्या जनतेने आता झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आम्हाला चांगलं भरघोस असं यश दिल्याबद्दल दिलं आम्ही पाठीशी राहिल्याबद्दल आम्ही त्यांचा आता हे या संदर्भातले प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न करणार आहोत.
आताच आमच्या गटनेत्यांनी सांगितल्याप्रमाणे देवगड जामसंडे नगरपंचायतीचा जो अस्वच्छतेचा जो प्रश्न आहे तो सोडवण्यासंदर्भात आम्ही पुढील 4-5 दिवसात त्याची पूर्ण कारवाई करणार आहोत.
जो नवीन जागेचा जो प्रश्न आहे तो आमचे नेते नितेशजी राणे यांच्या मार्गदर्शनाखाली आमचे गटनेते आणि सर्व नगरसेवकांच्या मार्फत आपण देवगड जामसंडे शहरातच एक नवीन जागा बघितलेली आहे. त्याची सगळी प्रक्रिया चालू आहे. भविष्यात एक 2 ते 3 महिन्यात त्याची पूर्ण प्रक्रिया होऊन तिथे आपण चांगल्या एखादं कचरा व्यवस्थापनचा डेपो आपण तयार करणार आहोत. तोपर्यंत जो कचरा देवगड जामसंडेच्या नगरपंचायतीच्या जो आवारात टाकून जो दुर्गंधी निर्माण करण्याचा जो प्रयत्न झाला आहे आणि अद्यापही त्याचा तो कचरा तिथून उठवण्यासंदर्भातही सद्यस्थितीत असलेलं प्रशासन आणि सत्ताधारी अपयशी ठरल्या कारणामुळे शेवट देवगड जामसंडेच्या जनतेचा विचार करता जो तिकडचा आता जो कचरा व्यवस्थापनाचा एक 2-3 महिन्यापुरता तात्पुरत्या स्वरूपात मी माझी स्वतःची जागा विनामूल्य नगरपंचायतीच्या प्रशासनाला कचरा व्यवस्थापनासाठी देण्याचं ठरवलं असून आमचे नेते नितेशजी राणे यांच्या मार्गदर्शनाखाली पुढची वाटचाल आम्ही कचऱ्याच्या बाबतीत काही विषय जे प्रलंबित आहेत ते सोडवण्याचा प्रयत्न आमचे सर्व नगरसेवक आणि भाजपच्या सर्व पदाधिकाऱ्यांमार्फत केले जातील. sindhudurg आणि रत्नागिरी जिल्ह्यात झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये sindhudurg आणि रत्नागिरी जिल्ह्यातील सर्व नगरपंचायतीमध्ये शहरी भागात जास्त मतदान हे देवगड जामसंडे नगरपंचायतीत माननीय नारायणराव राणे साहेब यांना झालं असल्या कारणामुळे देवगडच्या जनतेने जे सद्यस्थितीत असलेल्या सत्ताधाऱ्यांना त्याने त्यांची जागा दाखवून दिली आहे. त्याने केलेला जो विकास कामांचा जो खेळखंडोबा आहे तो खेळखंडोबा आता थांबून आमची सर्व नगरसेवक भाजपचे पदाधिकारी माननीय नारायणराव राणे साहेब, पालकमंत्री रवींद्र चव्हाण साहेब आणि आमदार नितेशजी राणे यांच्या मार्गदर्शनाखाली देवगड जामसंडेच्या सर्व जे पाण्याचा विषय असेल, स्ट्रीट लाईटचा विषय असेल आणि जे स्वच्छतेचा विषय आणि विविध जी विकास कामं जी रखडली आहेत त्या संदर्भात आता आम्ही पाठपुरावा करून भविष्यात देवगड जामसंडे जनतेला या सगळ्या त्रासातून मुक्त करण्यासंदर्भातले सर्व निर्णय आता नगरपंचायतीच्या सर्व भाजपचे नगरसेवक आणि पदाधिकारी घेतील एवढं सांगून.
योगेशजी, असा विषय होता की सत्ताधारी नगरसेवक मुळाधारी यांनी थेट आरोप केलाय की जो कचऱ्याचा प्रश्न आणि पाण्याचा प्रश्न झालाय त्याला विरोधकच जबाबदार असल्याचा त्यांनी थेट आरोप तुमच्यावर केला.
जे विरोधक जे आरोप करतायत त्यांनी 2.5 वर्षात देवगड जामसंडेच्या जनतेसाठी काय कामं केली हे त्यांना आताच्या झालेल्या लोकसभेत त्यांना दाखवून दिला आहे आणि त्याचं उत्तर मी देण्यापेक्षा देवगड जामसंडेच्या जनतेने त्यांना चोख दिलेला आहे. आणि भविष्यात त्यांनी समजून जावं की भविष्य सुद्धा जे काय आहे ते भाजपच्या नगरसेवकांच्या मार्फत आमदार नितेश राणे, पालकमंत्री रवींद्र चव्हाण साहेब आणि आमचे नेते खासदार नारायण राणे साहेबांच्या मार्फत देवगड जामसंडेच्या जे विकास कामांची जी गंगा आणायची आहे ते भविष्यात आम्ही या मार्फतच आणली जाईल आणि त्याचं प्रत्युत्तर आम्ही त्या विकास कामातून जे बोलणारे जे विरोधक आहेत त्यांना दिलं जाईल.
नाही साहेब, त्यांनी सांगितलं, थेट असा आरोप केला आहे की जे कचऱ्याचा प्रश्न सुटला असता, परंतु जी दाभोळला जागा घेतली त्याला भाजप पदाधिकाऱ्यांनीच विरोध केला, त्याच्यामुळे हा कचऱ्याचा प्रश्न जटिल झाला.
त्यांनी नावं जाहीर करावी, उगाच त्याची प्रसिद्धी देऊ नये, कारण सहानुभूतीचा तुमचा हा विषय आता संपलेला आहे देवगड जामसंडेमध्ये. मागील विरोधकांवर फक्त सत्ताधाऱ्यांवर तुम्ही खापर फोडून तुम्ही सत्ता चुकीचे जे आरोप करून तुम्ही सत्ता संपादन केलेली होती, पण त्याचं सर्व श्रेय आताच्या निवडणुकीत तुम्हाला जनतेने दाखवून दिलं, एवढंच मी तुम्हाला ह्या निमित्ताने सांगू इच्छितो.
तुम्ही मागे नगराध्यक्षांची भेट घेतली तेव्हा थेट बुवाधारी यांच्यावर आरोप केला की ठाकूरांच्या जागेत जो कचऱ्याचा प्रश्न होता या ठिकाणी मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाला.
मी बुवातरीचं नावच घेतलं नव्हतं. मी काय सांगितलं, भ्रष्टाचार झाला, पण त्यानंतर जो आमच्या माहितीप्रमाणे जो कचरा तिथे उचलायला पाहिजे होता, कारण तुम्ही सगळे पत्रकार त्या जागेत आलात, आजही तुम्ही जाऊन बघू शकता की तो कचरा उचललाय की नाही. हीच परिस्थिती देवगडच्या नगरपंचायतीच्या आवारात जो डम्पिंग कचरा व्यवस्थापनाचा जो काय त्याने बोजबारा उडवलाय, तेच आम्ही त्यांना जर सांगून 15 दिवस झाले त्याच्यात त्यांचा कुठल्याही प्रकारचा त्यांनी हालचाल केली नसल्यामुळे आम्हाला आता पाऊल उचलावं लागलं की ते जो तिकडचा जो कचरा आहे आणि तो जी दुर्गंधी आहे आणि जो आरोग्याच्या दृष्टीने घातक जो कचरा तिथे जो टाकलेला आहे, तिथे नागरिक येतात, तिथे बाजूला असलेले राष्ट्र धान्य दुकानाचा दुकान आहे, तिथून देवगड जामसंड देवगडच्या खास देवगडच्या जनतेला पूर्णपणे धान्य पुरवठा त्या भागातून होतो आणि त्याच्या बाजूला असलेल्या ह्या घातक सगळ्या म्हणजे सगळ्या प्रकारचा कचरा तिकडे टाकला जातो आणि त्याचा परिणाम काय होईल हे आता देवगड जामसंडेच्या जनतेला दिसून आलाय आणि त्या दिसलेल्या प्रकाराचा आम्हाला आता भविष्यात त्याचा पूर्णपणे पर्दाफाश करायचा आहे. तिकडची जागा आम्हाला क्लीन करून द्यायची आहे, आमच्या देवगड जामसंडेच्या जनतेचं आरोग्य सांभाळायचं आहे, एवढं मी या निमित्ताने सांगू इच्छितो.
परंतु आता तुम्ही सांगितलं की त्या आजूबाजूच्या परिसरातील नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलंय, या संदर्भात तुम्ही मुख्य अधिकाऱ्यांची तक्रार वरिष्ठांकडे करणार आहात?
आम्ही केली आहे ना, केली आहे. आणि हा विषय नगरपंचायतीच्या माझ्या मते आज विषय मला सत्ताधाऱ्यांना आता ज्या ज्या सत्ताधाऱ्यांना विचारायचं आहे, ज्यावेळी प्रशासनाने तिथे टाकलं असं म्हणाले त्यावेळी का सत्ताधारी नगरसेवक झोपले होते का? त्यांनी का नाही जाऊन जिल्हाधिकाऱ्यांकडे तक्रार केली की आमचं ऐकत नाहीये प्रशासनाचा मुख्याधिकारी? ज्यावेळी जर मुख्याधिकारी ऐकत नाहीत हे जेव्हा तुम्हाला पटलं त्यावेळी तुम्ही मुख्य प्रशासनाजवळ म्हणजे जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्यांजवळ त्याची तक्रार करणं गरजेची होती. तो त्यांनी प्रकार केला नाही, त्यांनी डोळे झाकून झोपलेले घरात ते. ज्यावेळी भारतीय जनता पार्टीच्या नगरसेवकांनी पदाधिकाऱ्यांनी ज्यावेळी आंदोलन केलं त्यावेळी त्यांना खडबडून जाग आली आणि उठून त्यांनी तुमच्याजवळ येऊन बाईट दिली की मागील सत्ताधाऱ्यांचं अपयश. अहो 2.5 वर्ष झाली मागील सत्ताधाऱ्यांचं, आणि किती दिवस अपयश तुम्ही काढणार आहात? तुम्हाला आता नगरपंचायतीच्या जनतेने तुम्हाला 2.5 वर्षापूर्वी जी सत्ता दिली होती त्याचा पूर्णपणे विचार मागील सत्ताधाऱ्यांच्या विरोधकांवर काढायचा नव्हता. तुम्ही काय ते कृतीतून करून दाखवायला गरजेचं होतं, ते तुम्ही दाखवलंच नाही आणि तुम्ही अपयशी ठरलात आणि तुम्ही आमच्यावर सारखे सारखे आरोप करतात. ह्या पुढे त्या विरोधकांना आम्ही कृतीतून दाखवून देणार आहोत. आम्ही कुठल्याही प्रकारची बाईट किंवा हे देणार नाही ह्या अनुषंगाने. पुढे आम्ही विकास कामांची गंगा देवगड जामसंडे जनतेमध्ये जशी पूर्वी 5 वर्षापूर्वी आम्ही आणली होती तशीच करणार आहोत. 2.5 वर्षात त्यांनी वेळवाडी सड्यावरची 100 ते 200 मीटरची पाईपलाईन त्यांनी टाकू शकले नाही आणि पाण्याला वणवण करण्याचा प्रकार जो ह्या सत्ताधाऱ्यांनी केला. पुढच्या 6 महिन्यात ती पाण्याची टाकी नगरपंचायतीचे सत्ताधारी नगरसेवक आणि भारतीय जनता पार्टी मार्फत आमदार नितेश राणे आणि पालकमंत्री रवींद्र चव्हाण साहेब आणि नारायण राणे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही तीही पाण्याची टाकी आपण चालू करत आहोत.
Sai Computer Sales and Service, computer shop and laptop mall. आमच्या सर्व्हिसेस: नवे जुने कॉम्प्युटर, डेस्कटॉप, लॅपटॉप व प्रोजेक्टर विक्रीसाठी उपलब्ध व विक्रीनंतर सेवा. नवे जुने कॉम्प्युटर, डेस्कटॉप, लॅपटॉप रिपेअर करून मिळतील. CCTV camera बसवणे, रिपेअर व वार्षिक तपासणी. लॅपटॉप, डेस्कटॉप व प्रोजेक्टर भाड्याने उपलब्ध. जुने नवे डेस्कटॉप, लॅपटॉप बायबॅक विकत घेऊ ॲज पर व्हॅल्युएशन. तसेच सर्व प्रकारच्या वायर व connector, antivirus, pen drive, keyboard, mouse, UPS सारख्या इतर वस्तू सुद्धा योग्य दरात उपलब्ध. ॲड्रेस: मेस्त्रीचा room number 2, near Royal Bakery and Annapurna Kirana Store, College Road, Devgad 416613. Mobile 7420036266. WhatsApp number 7420036266.